शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज सहा डिसेंबर. आज दुपारनंतर काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा. पण आज काही जिल्ह्यात सकाळपासूनच हवामानात अचानक मोठा बदल होऊन काही ठिकाणी पावसाच्या सरी कोसळत आहे. तसेच बीड, नाशिक, अहमदनगरचा काही भाग, जालन्यामध्ये देखील जाफराबाद, अंबड या ठिकाणी बहुतांश ठिकाणी अवकाळी पावसाने झोडपलं आहे. ज्वारी, गहू, हरभरा अशा पिकांना जीवनदान मिळालं आहे, कारण ज्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही त्या ठिकाणी हा पाऊस चांगला बरसला आहे. हवामान पुन्हा बदलले आहे. राज्यातील या जिल्ह्यात पावसाची शक्यता तर काही ठिकाणी पावसाचा अलर्ट. भारतीय हवामान खात्याने बंगालच्या उपसागरात तयार झालेले चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात अवकाळी पाऊस पडणार असा अंदाज दिला होता. त्यानुसार राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाने हजेरी लावली. मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यातील दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये गेल्या तीन ते चार दिवसापासून हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे. अहिल्यानगर, नाशिक, पुणे जिल्ह्यात काही भागांमध्ये पावसाने दणका दिलाय. या भागात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. फळबागाचे देखील नुकसान झाले आहे. आज राज्यातील फक्त मध्य महाराष्ट्र विभागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील देखील काही ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. तसेच सात डिसेंबरपर्यंत राज्यात अवकाळी पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या ठिकाणी मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नाशिक, जाफराबाद या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आज देण्यात आला आहे. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.